तर मित्रांनो, एका नव्या स्पेशल सुपर क्लासमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण या सुपर क्लासमध्ये अतिशय महत्त्वाचे GK प्रश्न कव्हर केलेले आहेत, जे आपल्याला महाराष्ट्रातील प्रत्येक भरतीसाठी उपयुक्त असणारे प्रश्न असतील आणि त्यामुळे आपल्याला या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे, कारण जे सुपर क्लास आपला या आजचा हा होणार आहे तो अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्याला एकच रिक्वेस्ट आहे. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या, अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तर या सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर असा आहे की विधान परिषदेचे दर किती वर्षांनी सदस्य निर्वाचित होत असतात? विधान परिषदेचे दर किती वर्षांनी सदस्य एक निर्वाचित होत असतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. विधान परिषदेचे दर 2 वर्षांनी एक सदस्य निर्वाचित केले जात असतात. पुढचा प्रश्न, विधान परिषदेचे दर 2 वर्षांनी किती सदस्य निवृत्त होत असतात ते सांगायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी विधान परिषदेचे दर 2 वर्षांनी एकूण किती सदस्य निर्वाचित होत असतात? ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील. विधान परिषदेचे दर 2 वर्षांनी 1/3 एवढे सदस्य एक निवृत्त होत असतात. पुढचा प्रश्न, विधान परिषदेवर राज्यपालातर्फे एकूण किती सदस्याची नियुक्ती केली जात असते? विधान परिषदेवर राज्यपालातर्फे एकूण किती सदस्याची नियुक्ती केली जात असते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. विधान परिषदेवर राज्यपालातर्फे 1/6 एवढ्या सदस्याची एक नियुक्ती केली जात असते. पुढचा प्रश्न, दर 2 वर्षांनी विधान परिषदेतील किती सदस्य हे निवडले जात असतात? दर 2 वर्षांनी विधानसभेतील एकूण किती सदस्य एक निवडले जात असतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो. विधान परिषदेतील दर 2 वर्षांनी जे सदस्य आहेत मित्रांनो या ठिकाणी 1/3 एवढे एक निवडले जात असतात. पुढचा प्रश्न, जगातील कोणत्या देशाने 100% कागद उपयोग बंद केलेला आहे ते सांगायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी जगातील कोणत्या देशाने 100% कागद उपयोग बंद केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. जगातील दुबई हा जो देश आहे त्यांनी 100% कागद उपयोग एक बंद केलेला आहे. पुढचा प्रश्न, जगामध्ये कोणत्या देशाने पेपरलेस सरकारचा मान प्रथम मिळवलेला आहे? जगातील कोणत्या देशाने पेपरलेस सरकारचा मान प्रथमतः मिळवलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. जगातील दुबई हा जो देश आहे या देशाने पेपरलेस सरकारचा एक प्रथम क्रमांकाचा मान मिळवलेला आहे. पुढचा प्रश्न, इलॉन मस्क खालीलपैकी कोणकोणत्या कंपनीचे मालक आहेत? इलॉन मस्क हे खालीलपैकी कोणकोणत्या कंपनीचे मालक आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आपल्याला छोट्याशा प्रश्नाचं उत्तर नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्याला उत्तर येत नसेल तर कॉमेंट सेक्शनला नक्कीच व्हिजिट करायचं आहे आणि ज्यांना उत्तर येते त्यांना कॉमेंट करून लगेच सांगायचं आहे, कारण ज्यांनाही उत्तर येत नाही ते सर्व विद्यार्थी कॉमेंट सेक्शनला आपण दिलेले उत्तर नक्कीच पाहतील. त्यामुळे पाहूया पुढचा प्रश्न काय आहे. टाइम्स मॅगझिनचा पर्सन ऑफ the year हा मान कोणत्या व्यक्तीला मिळालेला आहे? टाइम्स मॅगझिनचा पर्सन ऑफ the year हा मान खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. इलॉन मस्क यांना टाइम्स मॅगझिनचा पर्सन ऑफ the year हा एक मान मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले बालस्नेही पोलीस स्टेशन कोठे सुरू करण्यात आलेले आहे? महाराष्ट्रातील पहिले बालस्नेही पोलीस स्टेशन कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. महाराष्ट्रातील सर्वात पहिले बालस्नेही हे जे पोलीस स्टेशन आहे ते महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्यामध्ये एक सुरू करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, देशामध्ये सर्वात जास्त आयुष्यमान भारत केंद्र कोणत्या राज्यात आहेत? देशामध्ये सर्वात जास्त आयुष्यमान भारत केंद्र कोणत्या राज्यात स्थित आहेत? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. भारतातील महाराष्ट्र या राज्यामध्ये सर्वात जास्त आयुष्यमान भारत केंद्राची एक स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिला हरित ऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? देशातील पहिला हरित ऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील. भारतातील गोवा हे जे राज्य आहे या राज्यामध्ये हरित ऊर्जा प्रकल्पाची एक स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न, मिस युनिव्हर्स 2021 किताब खालीलपैकी कोणत्या महिलेला मिळालेला आहे ते सांगायचं आहे. मिस युनिव्हर्स 2021चा किताब हा खालीलपैकी कोणत्या महिलेला मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील. हरनाज संधू यांना मिस युनिव्हर्स 2021चा एक किताब मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, मिस युनिव्हर्सचा किताब भारताला यापूर्वी एकूण कोणत्या वर्षी मिळालेला आहे ते सांगायचं आहे. मिस युनिव्हर्स हा किताब भारताला यापूर्वी कोणत्या वर्षी मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. वर्ष 2000 या वर्षी भारताला यापूर्वी मिस युनिव्हर्सचा एक किताब मिळालेला होता. पुढचा प्रश्न, साल 2000 पूर्वी मिस युनिव्हर्सचा किताब भारताला कोणत्या वर्षी मिळालेला आहे ते सांगायचं आहे. साल 2000 पूर्वी मिस युनिव्हर्सचा किताब भारताला कोणत्या वर्षी मिळालेला होता? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. साल 2000च्या पूर्वी 1994 या वर्षी भारताला मिस युनिव्हर्सचा एक किताब मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, भारताला आतापर्यंत एकूण किती वेळा मिस युनिव्हर्स हा किताब मिळालेला आहे? भारताला आतापर्यंत मिस युनिव्हर्स हा किताब एकूण किती वेळेस मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. भारताला आतापर्यंत मिस युनिव्हर्स हा जो किताब आहे तो एकूण 3 वेळा एवढा मिळालेला आहे. मित्रांनो, अनअकॅडमी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे टेस्ट सिरीज घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला ही जी टेस्ट सिरीज आहे 19 डिसेंबरला 10 वाजता अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर होणार आहे. 50 लकी विद्यार्थ्यांना मित्रांनो या ठिकाणी JBL headphone, Google Home Mini आणि अशाच प्रकारचे अमेझॉनचे वाउचर देखील मिळणार आहेत. आपल्याला 10 लाख प्लसची स्कॉलरशिप यामध्ये मिळू शकते. जर आपण रँक 1 मध्ये आल्या तर आपल्याला 100% स्कॉलरशिप मिळू शकते. जर आपण रँक 2 ते 10 मध्ये आल्या तर आपल्याला 75% स्कॉलरशिप मिळू शकते. तसेच आपण जर रँक 11 ते 50च्या मध्येत आल्या तर आपल्याला 50% स्कॉलरशिप दिली जाईल. तसेच आपण रँक 51 ते 100च्या मधात आल्या तर आपल्याला 25% स्कॉलरशिप या ठिकाणी दिली जाईल. या टेस्ट सिरीजमध्ये 50 क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातील आणि वेळ असेल 60 मिनिटाचा. आणि मित्रांनो, कुठल्याही टेस्ट सिरीजमध्ये आपल्याला जर एनरोल करायचे झाले तर आपल्याला एक्झाम 10 हा कोड जरूर यूज करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला 10% डिस्काउंट दिले जाईल. तर या सर्व बॅचेचा जो लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपल्याला ज्या टेस्ट सिरीजमध्ये एनरोल करायचं आहे त्या टेस्ट सिरीजमध्ये आपण जाऊन अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर एनरोल करू शकता.
पुढचा प्रश्न, या ठिकाणी हरनाज संधू यांना कोणत्या दिवशी मिस युनिव्हर्स हा किताब या ठिकाणी देण्यात आलेला आहे ते सांगायचं आहे. हरनाज संधू यांना कोणत्या दिवशी मिस युनिव्हर्स हा किताब एक मिळालेला आहे किंवा देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो, हरनाज संधू यांना 12 डिसेंबर या दिवशी मिस युनिव्हर्स हा किताब एक मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, पंचवटी ही योजना भारतातील कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? पंचवटी ही योजना भारतातील कोणत्या राज्याने सुरुवात केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील, भारतातील हिमाचल प्रदेश हा जो राज्य आहे त्यांनी पंचवटी एक योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, हिमाचल प्रदेशाचे पंचवटी ही योजना कोणाशी संबंधित आहे? हिमाचल प्रदेश या राज्याने सुरू केलेली पंचवटी ही योजना कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील, हिमाचल प्रदेशाने सुरू केलेली पंचवटी ही जी योजना आहे ती वृद्धांशी संबंधित असलेली एक योजना बनलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात पहिले शेवाळ उद्यान कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आलेले आहे? भारतातील सर्वात पहिले शेवाळ उद्यान कोणत्या राज्यात स्थापन झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील, भारतातील उत्तराखंड या राज्यामध्ये भारतातील सर्वात पहिले शेवाळ उद्यानाची एक स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न, महिलांच्या सुरक्षिततेसाठी खालीलपैकी कोणती योजना एक सुरू करण्यात आलेली आहे? महिलांच्या सुरक्षिततेसाठी खालीलपैकी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील, मेरी सहेली ही जी योजना आहे ती महिलांच्या सुरक्षिततेसाठी एक सुरू करण्यात आलेली योजना बनलेली आहे. पुढचा प्रश्न, महिलांच्या सुरक्षिततेसाठी मेरी सहेली हा कार्यक्रम कोणी सुरू केलेला आहे? महिलांच्या सुरक्षिततेसाठी मेरी सहेली हा कार्यक्रम कोणी सुरू केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील, भारतीय रेल्वेने महिलांच्या सुरक्षिततेसाठी मेरी सहेली हा कार्यक्रम एक सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, वाहनांचा आवाज साधारणतः एकूण किती डेसिबल असतो? वाहनांचा साधारणतः आवाज हा किती डेसिबलचा असतो? ऑप्शन क्रमांक मित्रांनो 4 योग्य राहील, वाहनांचा जो आवाज असतो ते साधारणतः 50 ते 60 डेसिबल एवढा एक बनलेला आहे. पुढचा प्रश्न, सामान्यतः यंत्राचा आवाज एकूण किती डेसिबल असतो ते सांगायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी सामान्यतः यंत्राचा आवाज एकूण किती डेसिबल एवढा असतो? ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील, 50 ते 60 एवढा डेसिबल आवाज सामान्यतः यंत्राचा एक आवाज येत असतो. पुढचा प्रश्न, कारखान्याचा आवाज साधारणतः किती डेसिबलचा असतो? कारखान्यांचा आवाज हा साधारणतः एकूण किती डेसिबलचा असतो? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील, सर्व कारखान्यांचा जो आवाज असतो तो साधारणतः 80 ते 100 डेसिबल एवढा एक आवाज येत असतो. पुढचा प्रश्न, या ठिकाणी सोयगाव हा तालुका महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? सोयगाव हा तालुका महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सोयगाव हा तालुका एक स्थित झालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. वाघाळा महानगरपालिका ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? वाघाळा महानगरपालिका ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. महाराष्ट्रातील नांदेड हा जो जिल्हा आहे तो जिल्ह्यामध्ये वाघाळा महानगरपालिकेची एक स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात येते? कल्याण डोंबिवली ही महानगरपालिका महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये येत असते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. महाराष्ट्रातील कोकण हा जो विभाग आहे या विभागामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न, उल्हासनगर महानगरपालिका ही महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येते ते सांगायचं आहे. उल्हासनगर महानगरपालिका ही महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येत असते? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. उल्हासनगर ही जी महानगरपालिका आहे ती कोकण विभागामध्ये एक स्थित झालेली आहे. पुढचा प्रश्न, औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती महानगरपालिकांचा समावेश आहे? औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती महानगरपालिकांचा समावेश आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये एकूण 4 महानगरपालिकांची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, औरंगाबाद जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये अजिंठा लेण्या स्थित आहेत ते सांगायचं आहे मित्रांनो. औरंगाबाद जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये अजिंठा लेण्या ह्या स्थित झालेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. औरंगाबाद जिल्ह्यातील सोयगाव हा जो तालुका आहे या तालुक्यामध्ये अजिंठा लेण्या एक स्थित झालेल्या आहेत. पुढचा प्रश्न, या ठिकाणी सातकुंड हा खालीलपैकी कशाचा एक प्रकार आहे? सातकुंड हा खालीलपैकी कशाचा एक प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. सातकुंड हा जो आहे तो धबधब्याचा एक प्रसिद्ध प्रकार बनलेला आहे. पुढचा प्रश्न, या ठिकाणी सातकुंड हा प्रसिद्ध धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? सातकुंड हा प्रसिद्ध धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक मित्रांनो 4 योग्य राहील. महाराष्ट्रातील औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये सातकुंड धबधब्याची एक स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. डॉक्टर सलीम अली हा खालीलपैकी कशाचा एक प्रकार आहे? डॉक्टर सलीम अली हा खालीलपैकी कशाचा एक प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. डॉक्टर सलीम अली हा जो या ठिकाणी धबधब्याचा प्रसिद्ध एक प्रकार बनलेला आहे. पुढचा प्रश्न, डॉक्टर सलीम अली हा धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? डॉक्टर सलीम अली हा धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येथे किंवा स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. महाराष्ट्रातील औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये डॉक्टर सलीम अली धबधब्याची एक स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
रक्ताचे शुद्धीकरण करणे हे खालीलपैकी कोणत्या अवयवाचे कार्य आहे? रक्ताचे शुद्धीकरण करणे हे खालीलपैकी कोणत्या अवयवाचे एक कार्य आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील, फुफ्फुस यांचे जे कार्य आहे ते रक्ताचे शुद्धीकरण करणे हे एक प्रमुख कार्य बनलेले आहे. पुढचा प्रश्न, मानवी शरीरामध्ये एकूण मणक्यांची संख्या किती असते? मानवी शरीरामध्ये एकूण मणक्यांची संख्या ही किती असते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील, मानवी शरीरामध्ये 33 एवढी मणक्यांची एक संख्या बनलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया, मानवी हक्काचे संरक्षण व्हावे म्हणून कोणता दिवस एक साजरा केला जात असतो? मानवी हक्कांचे संरक्षण व्हावे म्हणून कोणता दिवस साजरा केला जात असतो? ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील, मानवी हक्कांचे संरक्षण व्हावे म्हणून मानवी हक्क दिवस एक साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, मानवी हक्कांचे संरक्षण करण्यासाठी मानवी हक्क दिवस कोणत्या दिवशी एक साजरा केला जात असतो? मानवी हक्कांचे संरक्षण करण्यासाठी मानवी हक्क दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? ऑप्शन क्रमांक मित्रांनो 1 योग्य राहील, 10 डिसेंबर या दिवशी भारतामध्ये मानवी हक्क दिवस एक साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक लांब पल्ल्यांची रेल्वे खालीलपैकी कोणती आहे? भारतातील सर्वाधिक लांब पल्ल्यांची रेल्वे खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो, विवेक एक्सप्रेस ही जी एक्सप्रेस आहे ती भारतातील सर्वात लांब पल्ल्याची एक रेल्वे बनलेली आहे. पुढचा प्रश्न, कन्याकुमारी ते दिब्रुगड या दोन ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणती एक्सप्रेस धावत असते? कन्याकुमारी ते दिब्रुगड या दोन ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणती एक एक्सप्रेस धावत असते? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील, विवेक एक्सप्रेस ही जी एक्सप्रेस आहे ती कन्याकुमारी ते दिब्रुगड या दोन ठिकाणादरम्यान धावणारी एक प्रसिद्ध एक्सप्रेस बनलेली आहे. तर मित्रांनो, आजची स्पेशल सुपर क्लास आपल्याला कशी वाटली ही नक्कीच मला तर गॅरंटी आहे की आपल्याला आजची सुपर क्लास आवडलेलीच आहे आणि त्यामुळे मला एक आशा आहे की आपण या सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय कुठेच नाही जायचं आहे. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास पुढे एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तर मिळतो एका नव्या स्पेशल सुपर क्लासमध्ये.